खूप वेगळा विषय खूप छान पद्धतीने मांडलाय.
त्याचा एंड खूप शॉकिंग होता आणि मला खूप मनाला लागला.
विनोदी फिल्म, पण बरंच काही सांगू इच्छिणारी फिल्म.
खूप इम्पॉर्टंट मुद्दा आहे, जो मुद्दा त्यांनी डिस्कस केला आहे फिल्ममध्ये.
हॅलो, नमस्कार. मी आत्ताच आतली बातमी फुटली अ, हा सिनेमा पाहून आली आहे आणि ट्रेलर बघून वाटलेला त्याच्यापेक्षा कितीतरी वेगळा विषय, खूप अनप्रेडिक्टेबल एंड आणि खूप वेगळा विषय खूप छान पद्धतीने मांडलाय. खूप गोड फिल्म आहे. आपला लाडका सगळ्यांचा सिद्धार्थ नेहमी आपल्याला कॉमेडी भूमिकेत दिसतो, पण कॉमेडी तर आहेच, पण इतका छान त्याने इमोशनल रोल केलेला आहे. मी फार रिव्हील नाही करणार. एकोणीस तारखेला रिलीज होतोय हा चित्रपट. मी सगळ्यांनी नक्की जाऊन बघा. खूप महत्वाचा एक विषयात मांडलेला आहे, अं, जे बघण्याची ऐकण्याची आपल्याला सगळ्यांना खूप गरज आहे असं मला वाटतं.
खूप अमेझिंग. खरं तर माझ्याकडे शब्दच नाही आहेत, पण एक अ, सिद्धू असेल तर काय म्हणजे काय बोलणार का नाहीच आहे, म्हणजे सुपर डुपर हिटच असणार. फक्त त्याचा एंड खूप शॉकिंग होता आणि मला खूप मनाला लागला आणि अ, व- अक्षरशः मला रडू आलं एंड बघताना. म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं की असं काहीतरी घडू शकतं. म्हणजे जीवनाचं महत्त्व किती आहे आयुष्यात आपल्या, अ, जगणं मरणं हे आपल्या हातात नसतं. हे पण या फिल्मने सांगितलं की एखाद्याला मरायचं, एखाद्याला जिवंत राहायचंय, सो ते आपल्या हातात नाहीये, जे देवाच्या देवाची मर्जी आहे तेच होणार. सो खूप काही अ, खूप महत्त्वाचे विषय आणि खूप काही सांगून गेले ही फिल्म. सो कॉमेडीचा सेन्स म्हणजे अगदीच आहे, सिद्धू असेल तर फर्स्ट क्लास नंबर वन. आणि अ, खूप खोल विषय आहे आणि मला मजा आली फिल्म बघताना, खूप मजा आली. मी प्रेक्षकांना नक्की सांगेन की अ, खूप कमी marathi सिनेमे जे सुपर डुपर हिट असतात आणि खूप कमाल असतात आणि खूप कमालीचा विषय असतो. सो असा सिनेमा आतली बातमी फुटली हा सिनेमा नक्की चित्रपटगृहात जाऊन बघा. एकोणीस तारखेला रिलीज होतोय, आवर्जून बघा, नक्कीच तुम्हाला सगळ्यांना आवडेल.
आतली बातमी फुटली आताच मी सिनेमा बघून आलो. टायटलवरून असं वाटतंय की मजा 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 आहे, कॉमेडी आहे, सगळं काय आहे, पण बरंच काही सांगायचं आहे आणि बरंच काही लेखकाने दिग्दर्शकाने सांगितलेलं आहे. म्हणजे अगदी इंटरव्हलपर्यंत असं वाटतं की आपण एक कॉमेडी फिल्म बघतोय, पण सेकंड हाफ जी काही चेंज झालं आहे आणि इतकी डेप्थ असलेली, खूप काही सांगू इच्छित असलेली ही फिल्म आहे. त्यामुळे आउटस्टँडिंग. त्यात सिद्धू आमचा परत तुम्हाला वाटतं सिद्धू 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 सिद्धू, पण सिद्धूने सेकंड हाफला परत कमाल केली आहे, वेगळं कॅरेक्टर केलेलं आहे. आणि मोहन आगाशे, रोहिणीताई तर काय बघायलाच हवं. आउटस्टँडिंग, एक वेगळी फिल्म, अतिशय वेगळ्या विषयावरची फिल्म, विनोदी फिल्म, पण बरंच काही सांगू इच्छिणारी फिल्म आतली बातमी फुटली, नक्की बघा.
खूप इंटरेस्टिंग फिल्म होती. विशाल माझ्या इन्स्टिट्यूटचा मित्र आहे आणि अं, मी मास्टर्स इन ऍक्टिंग केलं आणि त्यांनी मास्टर्स इन प्रोडक्शन केलं होतं. तर I am very very happy, त्याच्यासाठी खूप खुश आहे की त्यांनी अ, ही फिल्म डिरेक्ट केली आणि अ, असा वेगळा सब्जेक्ट त्यांनी आणला अ, तो आपल्या सगळ्यांसमोर. त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा पूर्ण टीमला, कास्टला, क्रूला. आणि खूप इम्पॉर्टंट मुद्दा आहे, जो मुद्दा त्यांनी डिस्कस केला फिल्ममध्ये तो अ, खूपच इम्पॉर्टंट आहे आणि तुमच्या मनाला भावून जातो. तर अ, नक्की ही फिल्म पहा. एकोणीस सप्टेंबरला ही महाराष्ट्रभरात अ, तुम्हाला सिनेमा हॉल्समध्ये दिसणार आहे फिल्म. तर नक्की जा आणि भरभरून या फिल्मला प्रेम द्या. आपल्या आई वडिलांना, आपल्या मित्रांना, सगळ्याच एज ग्रुपच्या लोकांना तुम्ही घेऊन जाऊन ही फिल्म बघू शकता. फिल्मच्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी अक्षया गुरव आणि मी आत्ता एका फिल्मच्या प्रीमियरला आली आणि त्या फिल्मचं पोस्टर इथे मागे दिसतंय, आतली बातमी फुटली. अ, एक उत्तम अ, चित्रपट बनवला आहे आणि अ, खूप वर्षांनी मला असं वाटतं अ, मोहन आगाशे सर, अ, रोहिणी हट्टंगडी मॅडम आणि अ, सिद्धार्थ जाधव आहे, अ, बरेच कलाकार आहेत खरं तर या चित्रपटामध्ये आणि या सगळ्यांची ॲक्च्युली बघायला मिळणारा अभिनय खूप छान वाटतोय बघताना, सगळ्यांना स्क्रीनवरती धमाल येते. सो इतका सुंदर चित्रपट अ, प्रेक्षकांच्या भेटीला आता येणार आहे, तर मी सगळ्यांना हेच सांगते की marathi चित्रपट नक्की थिएटरमध्ये जाऊन बघा.
दोन मोठे सिनियर ॲक्टर आहेत आणि अप्रतिम काम केलं आहे दोघांनी, म्हणजे अ, मोहन आगाशे आणि रोहिणीताईंनी. अ, आणि सिद्धू तर नेहमीच रोलमध्ये स्वतःला इन्व्हॉल्व करून किती चांगला करता येईल रोल त्याबद्दल असतो तो, आणि त्याने त्याप्रमाणे तो रोल केलेला आहे. खूप चांगला विषय आहे, लोक येतील, एकदा नक्कीच येतील असं मला वाटतं. Thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.